बाळा पांगची समजूत घातली, पण युद्ध निखराला गेलं आणि म्हणून योग्य तो निर्णय घे. मी माझ्या जामाताला आणि माझ्या नातीला माझ्या पुण्ययोगे स्वर्गात आणलेला आहे. पुढील
अमरावती राजा देवेंद्र राज्य करी, 33 कोट देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र महाराज, कुशदीपाचा सम्राट शतघुबडेश्वर प्रणाम करतो.
कल्याण होईल, मंगलमय आशीर्वाद. शतघुबडेश्वर, कुशदीपाचे राज करते, आश्चर्य वाटलं.
हो.
केवळ कुशदीपाचा त्याग करून आपण देवराज देवेंद्रासमोर आपली अनाहूत उपस्थिती दर्शवला.
याला कारण?
स्वागत करतोय, पण स्पष्टीकरण हवंय. नेमकं येण्याचं कारण काय समजावं मी?
येण्याचं कारण स्पष्टच होईल, पण काय हो देवराज, अलीकडे आम्हाला असं समजलं, तुम्ही देवतांचं अधिपत्यपद सांभाळत असताना ती जबाबदारी तुम्ही पार पाडताच, पण त्याच्याबरोबर पै पाहुणे देखील फिरता.
काय? कसं?
खरं की खोटं?
अगदी खरं.
मग नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळं सांभाळावं लागतं. त्याच्याशिवाय देवतांचा राजा होता येत नाही.
सांभाळावं, पाहुण्यांना सांभाळावं. पण मी जो इथं आलोय तो देखील तसंच काहीतरी मनात हेतू ठेवून.
मग?
ऐका.
बोला.
तुमची नात पद्मावती हिनं माझ्या मित्राला आपल्या सौंदर्याची मोहिनी घातली.
जरूर.
ती घातलेली तिनं मोहिनी, ती तुमची नात आमची बनावी वहिनी. म्हणून मनाच्या ठिकाणी इच्छा ठेवून माझ्या मित्राचं लग्न जुळविण्यासाठी आलोय.
माझी नात तुमची वहिनी व्हावी, तुझ्या मित्राचं स्थळ घेऊन इथं तू आलास. नेमका तुझा असा मित्र आहे तरी कोण जो तुला इथपर्यंत पाठवलं त्यानं?
वा, शाबास.
स्वतः का आला नाही?
शाबास. मला वाटलं होतं ओळखून तुम्ही पटकन बोलणार, पण नेहमीच्या सवयीप्रमाणे पाठ फिरवायला सुरुवात केली. असू दे.
आमची नेहमीची सवय तुला ज्ञात कशी रे झाली?
मी आणि तुम्ही काय वेगळे आहोत?
वेगळे नसे ना का, पण आता माझ्या सवयीत थोडा बदल आहे.
हो, काय म्हणताय?
बोल पुढे, दाखवून देतो.
आजमावेना सवयी तुमच्या.
बोल, दाखवून देतो.
आजमावेना तुमच्या सवयी. काय हो देवराज?
काय?
निर्माल्य देशीचे राजे निर्माल्य तुमचे जामात.
जावई.
पद्मावती पद्मावतीनं प्रेम कुणावर केलं?
नात.
हस्तिनापूर नरेश राजा सोमेश्वर आणि सोमेश्वर माझा मित्र आहे. या मित्राला पद्मावती लग्नासाठी वधू म्हणून योग्य होती. निवड एकमेकांची झालेली आहे. पण सांप्रतच्या परिस्थितीत आम्हाला असं समजलंय, तुम्ही त्या लग्नात म्हणे अडथळा निर्माण करताय, तेव्हा तो अडथळा बाजूला व्हावा आणि हे लग्न जुळवावं अशी माझी इच्छा आहे.
घुबडेश्वरला लग्नात आम्ही अडथळा निर्माण केला नाही.
मग
याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? मला ज्ञात होतं आपण जे इथपर्यंत आलात आणि आपला जी मांडणी ठेवलात बोलण्याची, त्यावरूनच माझा जो संशय होता तो रास्त ठरला.
हा, आणि माझाही संशय खरा ठरला, तुम्ही पाठ फिरवताय ते.
ऐका ऐका, तुमच्या शंकेचं निराकरण देवराज देवेंद्र योग्य रीतीनं करेल.
करा.
तुमचा मित्र राजा सोमेश्वर, हा राजा सोमेश्वर माझी नात या नातीच्या प्रेमात पडला. तीही त्याच्या प्रेमात म्हणे पडली होती असं ऐकून मला ज्ञात आहे.
तुम्हाला सत्य माहित नाही, असू दे पुढे.
ती तिच्या प्रेमात पडली होती, ती तिच्या प्रेमात पडली होती हे मी मान्य करतो. पण ज्यावेळी ती आपल्या पित्यासमोर उभी राहिली त्यावेळी तिने आपल्या पित्यासमोर भाष्य केलं, मी राजे सोमेश्वर यांच्याशी विवाह करण्यास इच्छुक नाही. ज्यावेळी राजे सोमेश्वर तिथं आले त्यावेळी आमचे जावई, या जावयांनी त्या स्थळाला थेट नकार दर्शविला आणि म्हणूनच तुमच्या मित्रानं निखराचं युद्ध ते आमच्या जावयांशी केलं आणि म्हणूनच ते माझे जावई म्हणून मी सासरा या नात्यानं त्यांना सहकार्य करण्याच्या उद्देशानं मृत्यूलोकात गेलो.
म्हणजे राजे देवेंद्र, तुम्ही मृत्युलोकात गेलात ते पाहुणे म्हणून गेलात हे खरं.
युद्ध खरं
मग तुम्ही पाहुणे म्हणून गेलात तर आता तुम्हाला राजा म्हणून काही विचारण्यात अर्थ वाटत नाही. तुम्ही तसं काही शिल्लकच ठेवत नाही, कारण तुम्ही जर का या सृष्टीच्या समस्त जीवांचा रक्षणाची जबाबदारी घेतलात, पृथ्वीवर वावरणारा जीव या जीवाची काळजी तुम्हाला देखील होती असं आम्हाला तुमच्या तत्वाला अनुसरून कळलं होतं. मग राजा सोमेश्वरांच्या बाबतीत हा पक्षपात का केला तो?
एकाच गोष्टीसाठी पक्षपात असा शब्दप्रयोग इथं वापरणं मला तरी अनुचित वाटतं.
तुम्ही शब्द प्रयोग होऊ नका, मी आता पुढे प्रयोगच करणार आहे.
ते तुमचं काय ते तुम्ही करा, त्याबद्दल मी बोलणार नाही. पण मी पक्षपात केला नाही. जनिता दिवो जनिता पृथ्व्याः, विश्वाचा स्थैर्य करता, विश्वाचा उद्योजक, विश्वाचा उत्पादन करता मी पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी गेलो हे मूर्तिमंत सत्यच आहे. पण त्या पलीकडे जाऊन माझं तत्वही मी सतेज राखणार असतो. ते कोणत्या रीतीनं दोन मानवांचं, दोन राजकर्त्यांचं युद्ध मृत्यूलोकाच्या ठिकाणी निखराला पोचलं, त्यात कित्येक जीवितहानी झाली आणि तिथूनच विश्वाचं स्थैर्य किंचितरित्या कुठेतरी डागाळत होतं. आणि म्हणूनच मी तुझ्या मित्राला समजावून सांगितलं, म्हणजे ते प्रकरण, तो वाद मला तिथं थांबून विश्वाचं स्थैर्यही राखायचं होतं आणि माझ्या पाहुण्यांनाही सहकार्य करायचं होतं.
मग देवराज, विश्वाचं स्थैर्य राखायचं होतं असं म्हणताय, कधी म्हणताय नाही पाहुण्यांसाठी गेलो, तुमचं तुम्हाला माहीत.
मी
आता प्रश्न एकच आहे, माझ्या केवळ मित्रांनो राजा निर्माल्य यांच्याशी द्वंद्व पुकारलो हे कधी तर त्याला हव्या असलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही अथवा पद्मावती मिळाली नाही तेव्हा. मग पद्मावतीनं प्रेम केलं, बापाकडे येताच बदलली, मग ती का बदलली हे कळायला नको होतं का?
जरूर कळायला हवं होतं.
मग माझ्या मित्रानं विचारणा केली, ही चुकीची गोष्ट होती.
मुळीच चुकीची नव्हती.
मग राजे निर्माल्य यांनी त्या प्रश्नाचं उत्तर न देता द्वंद्वाला सामोरं जावं, मग त्यांनी आपल्या प्रजेचा आणि होणाऱ्या जीवितहानीचा तुमच्या पाहुण्यांना विचारलं होता.
हा हा, याला कारण होतं, घरातील वाढत्या कन्येच्या लग्नाचे निर्णय हे ज्येष्ठच आजपर्यंत घेत आले आणि म्हणून आपली कन्या कुणाला द्यावी हा सार सर्वस्वी निर्णय राजे निर्माल्य यांच्याकडे होता.
मग मी असं म्हणेन, जर राजे निर्माल्य यांच्याकडे निर्णय होता असं म्हणताय, मग राजे निर्माल्य आपल्या पोरीवर संस्कार करण्यात कुठेतरी कमी पडले.
ती कसे?
जर आई बापाच्या इच्छेशिवाय मुलांनी पावलं टाकू नये, मग ज्या तुमच्या नातीनं पद्मावतीनं माझ्या मित्रावर प्रेम ठेवलं तेव्हा आई बापानं केलेले संस्कार काय गहाण ठेवले होते?
मुळीच असा त्याचा अर्थ होणार नाही.
मग
घुबडेश्वर राज संस्कार गहाण माझी नात कधी ठेवणार नाही.
आई बापाच्या मनाविरुद्ध जाऊन आधी प्रेम करून प्रेमाच्या आणाभाका करेपर्यंत तिची पावलं पडतात, मग मी का म्हणू नये असं?
मुळातच प्रेम ही एक उपजत भावना आहे. निसर्गाच्या सानिध्यात दोन तरुण मन एकत्र आली म्हटल्यावर निसर्गानं ती आपली किमया घडविली. पण माझी नात संस्कार संपन्नतेचं जीवन जगणारी आपल्या पित्यासमोर ज्यावेळी उभी राहिली त्यावेळी पित्याच्या मनातील भावना कदाचित तिनं ओळखल्या असतील आणि नकार दिला असेल. काही क्षणासाठी जिनं प्रेम केलं होतं ते प्रेम बाजूला सरून पित्याची खऱ्या अर्थानं प्रतिष्ठा राखणारी माझी नात ही संस्कार संपन्नच आहे.
असू दे,
ती संस्कार गहाण ठेवणारी नाही.
तुमची नात तुम्हाला संस्कार संपन्न वाटते.
हा
आता तुमची नात तुम्हाला घेऊन बसा, तुमचे जामात घेऊन बसा.
हा, मग तुम्ही जाऊ शकता.
त्यांनी जा म्हणून सांगू नका, मी येताना तुम्हाला विचारून आलो नाही, तेव्हा जा म्हणून सांगू नका.
हा, मग
ऐका, नात आणि जामात तुमच्यापाशी ठेवा. मनात काय चाललंय जामाताच्या हे म्हणे तिला कळलं नव्हतं, तुम्हाला कळलं नव्हतं, पण ते माझ्या मित्राला कळणं गरजेचं आहे. तेव्हा बापाकडे येताच पद्मावतीचा नकार येतोय म्हणजे काहीतरी कारण आहे. ते कारण आम्हाला कळू द्या, आम्हाला वैरत्व ठेवायचं नाही.
शतगुबरेश्वर, या मुळाशी माग काहीतरी कारण निश्चितच आहे, ते मी मान्यच करतो.
मग ते कळायला हवं.
मी तुझ्या मित्रालाही समजावून सांगितलं. फक्त जर कारण कळायला हवं एवढी जर का तुझी इच्छा असेल तर त्यावरचा युद्ध हा पर्याय होऊ शकत नाही. काही काळ तू थांब, काही काळ गेल्यानंतर या मागचं
मी अजून युद्धाकडे पावलं टाकली नाही. मी सामंजस्यानं प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न.
मी तुमचं नाही मागचं सांगतोय.
मागचं घडून गेलं ते गेलं, आता मी आलोय. तेव्हा तुम्ही प्रश्नाचं उत्तर देत असाल, वैरत्व आम्ही मिटवतो, तयारी आहे आमची.
मी तेच म्हणतोय.
बोला.
फक्त जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तरच हवं असेल तर तुम्ही काही काळ थांबा. ही वेळ उत्तर घेण्याची नाही.
देवराज,
काही काळ गेल्यानंतर मी स्वतः माझ्या नातीला विचारेन आणि नेमकं कारण काय आहे तुमच्यापर्यंत येऊन सांगेन. तुम्ही येण्याची तसदी घेऊ नका.
देवराज, तुम्ही वेळ नाही वेळ नाही म्हणून सांगता, ही वेळ नाही म्हणून सांगता, आम्हाला ते मान्य नाही.
वेळ नाही नाही, ही ती वेळ योग्य नाही.
याला कारण आहे, याला कारण आहे.
मग तुमची मतं आम्हाला मान्य नाही.
माझा मित्र मानवाच्या संस्कृतीत वाढलेला.
हा,
मी एका मानवाशी मैत्री केली तेव्हा त्याची सवय आहे आणि पर्यायानं आता आम्ही ती सवय लावून घेणार. चोरानं चोरी करून गेल्यानंतर पेटविलेल्या मला अर्थ नसतो, पीक जळून गेल्यानंतर पडलेल्या पावसाला अर्थ नसतो. तुम्ही हवा तेवढा वेळ घ्याल, वेळ येईल तुमची, तेव्हा कारण सांगाल. तोपर्यंत माझा मित्र या प्रश्नानं झुरत राहावा आणि मानसिक त्रास त्याला व्हावा हा का म्हणून?
अरे या प्रश्नाकडे झुरत राहण्याचा काय अर्थ?
तुमचे पाहुणे तुम्हाला प्रिय आहे, तुमच्या पाहुण्यांचे विचार तुम्हाला प्रिय आहेत, मग माझ्या मित्राचं जीवन मला प्रिय आहे. काय चुकतं
झुरत या प्रश्नाच्या उत्तराकडे झुरत झुरत राहण्याचा संबंध देत नाही.
का?
तुझा मित्र आंधळा नाही, लुळा नाही, पांगळा नाही.
ते आता ठरवूच नका.
विश्वात कित्येक स्वरूप सुंदरी आहे ती तुझ्या मित्रासाठी बघ आणि लग्न करून मोकळे व्हा. आम्ही तुमच्याकडे येणार नाही.
करू, पण काय आहे, ज्या तुमच्या भाचीनं प्रेम केलं नसतं, थेट माझा मित्र तुमच्या पाहुण्यांपर्यंत जामातांपर्यंत मागणी घालायला गेला असता आणि नकार आला असता तर एक वेळ दुसरी शोधली असती.
काय फक्त कारणच जर हवं असेल तर हा.
पण आमची सवय आहे, प्रेम केलं तिच्याशीच लग्न करणार.
मग आता सांगत होता
तेव्हा तुम्ही जर ती द्यायचं नाकारत असाल तर आम्ही नंतर विचार करू, पण कधी कारण कळल्यावर. कारण का हो? मानवाच्या समाजात तुम्ही जवळून फिरता, एक वेळ मारणाऱ्याचा हात धरू शकतो, बोलणाऱ्याचं तोंड नाही.
तीर्थ करू जाता त्याशी म्हणती कावळा. तीर्थ करायला फिरू लागला की मानवातले काही काही घटक असतात, त्यांना काही काम नसतं, ते म्हणतात हा कावळ्यासारखा फिरतोय. आणि न करू जाता त्याशी म्हणती बावळा. तेव्हा या विश्वात दूषण माझ्या मित्राला लागणार. पद्मावतीशी प्रेम असताना ते प्रेम पित्यानं नाकारिलं आणि कन्या द्यायची नाकारिली, अर्थात राजा सोमेश्वरात काहीतरी न्यूनता आहे असा समाजात केवळ संशय बळावणार आणि तो संशय बळावू नये, माझ्या मित्राचं जीवन पुढील सुखकर व्हावं म्हणून येणाऱ्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी कारण आम्हाला कळायलाच हवं.
घुबडेश्वर राज, फक्त कारण जर तुम्हाला कळायलाच हवं तर काही काळ तुम्हाला थांबायलाच हवं, नपेक्षा मिळणार नाही.
हा? देवराज, देवराज, काय हो,
काय?
स्वर्गातून खाली जाताना तुम्हाला वेळ असतो, खालून तुमच्या जामाताला वर आणण्यासाठी वेळ असतो, मग माझ्या मित्राला कारण सांगण्यासाठीच वेळ हवा, मग कशासाठी हे कुभांड नाही?
हो हो. वेळ
कशासाठी हे कुभांड नाही?
कशावरून हे कुभांड आहे?
मग कारण का सांगत नाही?
तेच मी म्हणतोय, कारण स्पष्ट करण्याची हे वेळ नव्हे. त्यांची मानसिकता थंड होऊ दे, त्यांना थोडी विश्रांती घेऊ दे, तदनंतर मी पुढाकार घेऊन तुमची कारण स्पष्ट करतो.
मग देवराज, देवराज, मानसिक स्थिती कदाचित तुमच्या जामाताची बरी नसेल.
असं समजा आणि काही काळ शांत राहा.
तुम्ही समजण्याच्या गोष्टी बोलू नका. जर तरच्या गोष्टी देवराज इंद्रदेवानं बोलू नये. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नपेक्षा पुढचं काय ते करून खाल्ली.
मोडून खाऊया
ते मोडून तुम्ही खाऊ शकत नाही, आम्ही खाऊ शकतो. लक्षात ठेवा, तुमचा आहार वेगळा आहे, तुमचा आहार वेगळा आहे, तुम्ही गाजर खाऊ शकत नाही,
आम्ही. हा बाबा रे, माझ्या असण्याकडे जाऊ नकोस. मी काय काय खाऊ शकतो आणि काय काय पचवू शकतो हे तू ओळखू शकणार नाहीस घुबडेश्वरराज.
तुमचा आहारच वेगळा आहे, त्यामुळे तुम्ही गाजराचा खाण्याचा हा,
माझा रंग, माझा चेहरा आणि माझं रूप डोळ्यात साठवून ठेवू शकशील, पण माझं चित्र काढणं तुला अवघड होऊन बसेल. हा
तुमचं चित्र जगाच्या निदर्शनास आहे.
होय ना? मग ते तर तू ओळख आणि योग्य काय तो निर्णय घे आणि जा.
योग्य निर्णय घेतला असता. आता मला ऐकायचंच आहे, काय म्हणे जामाताची मानसिक स्थिती बरी नाही असं तुम्ही बोलून गेलात.
काय
काय हो, संग्राम ध्वजा केव्हा उभारली जाते?
संग्राम ध्वजा कधी उभारली जाते माहितीये का? ज्यावेळी समोर असणारा वैरी या वैऱ्याशी द्वंद्व कर केलं जातं, ज्यावेळी शिष्टाई फोल ठरते त्यावेळी संग्राम ध्वजा उभारली जाते.
मग शिष्टाई तुमच्या भाटांकरवी आली. भाटांकरवी शिष्टाई येण्यापूर्वीपासून तुमच्या जामातानी निर्माल्यानी संग्राम ध्वजा उभारली होती.
हो.
म्हणजे मुळातच त्यांना तुमच्या त्यांच्या राज्यात कुणाला येऊ द्यायचं नव्हतं. याचा अर्थ एकच आहे, तुमच्या जामाताला आपल्या प्रजेची काळजी नव्हती, म्हणूनच त्यानं युद्ध पुकारलं. तेव्हा मानवांच्या या वादात तुम्ही हस्तक्षेप करता कामा नये असता असं आम्हाला वाटतंय.
मग मानवांच्या वादात देवतांना जर हस्तक्षेप करू नये तर हाच मानवांचा वाद आहे. तुम्ही पक्षाने कसा का हस्तक्षेप करता?
पहिल्यांदा मी आलो की पहिल्यांदा तुम्ही गेलात?
मी पहिल्यांदा आलो की गेलो ते तू बघू नको. मी माझ्या पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी गेलो आणि माझं तत्व सतेत राखण्यासाठी आलो.
मग मी माझ्या मित्रासाठी गेलो. मग मी माझ्या मित्रासाठी गेलो, काय चुकलो?
मग तुझ्या मित्रासाठी जर आलास तर काय ते तुझा निर्णय यापुढे घे आणि तुझा योग्य ते पाऊल उचल.
निर्णय माझा झालेलाच आहे.
मग तुझा जो निर्णय झालेला आहे तर माझाही निर्णय मी तुला सांगितलेला आहे.
काय?
कारण तुला फक्त हवं असेल तर ते यावेळी मिळणार नाही, त्यासाठी काही काळ तरी थांब, न पेक्षा तुझं काय ते पाऊल उचल.
मग देवराज, तुम्ही जर का देवता तुमच्या मनानं वागून या विश्वात तुमच्या मनानं निर्णय ठरवत असाल तर ते आम्हाला कधी मान्य होणार नव्हे. माझ्या मित्रासाठी या देवराज देवेंद्राची जागा घालून दिल्याशिवाय
देवराज देवेंद्राची जागा जर का तू उडवत असशील, हाती शस्त्र करून माझे पराक्रम तुला दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
काय करणार आहेस?
मग या क्षणी तुझ्या जीविताचा शेवट करण्यासाठी कोण जाणे स्वरूप माझे,
तुझी स्वरूप बरीच आहे.
कोण जाणे स्वरूप नाकळे नाकळे शक्तिराममय रूप धरी, शक्तिराममय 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 रूप धरी, इतर जन नाकळे, इतर जन नाकळे, कोण जाणे नाकळे नाकळे चिंतले, कोण जाणे नाकळे नाकळे अवघा.
लक्षात ठेवा, माझी समर्थ पा जर का पणाला लावीन आणि तुम्हाला पराभूत करेन. समर धुरंधर मी कधी नाही, कधी नाही. समर धुरंधर कृतांत काळा कृतांत काळा कृतांत काळा कृतांत काळा घेतीन मम कधी नाही, कधी नाही. समर धुरंधर अहंकार हा मागलयाचा, अहंकार हा अहंकार हा अहंकार हा मागलया, क्षणात करीन नाशतयाचा, क्षणात करीन, क्षणात करीन, क्षणात करीन नाशतयाचा. समर धुरंधर कधी नाही, समर धुरंधर कधी नाही.
उखडवायला उंबऱ्यासारखा, उखडवायला, उखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वलव्यामध्ये काळव्यासारखा, मित्र वलव्यामध्ये काळव्यासारखा,
काय म्हणे रूप हे करणार आणि ते करणार. तू कुठं जाणार हे मला माहीत आहे.